Dharashiv जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढी मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीनं धरणंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भरलेली आहेत. मात्र धरणं भरलेली असताना आता या धरणाला प्रशासनानं जी गळती रोखायची असते ती गळती रोख न रोखल्यानं किंवा डागडुजीची कामं न केल्यानं गळती लागलेली आहे. आपण मी आता तेरणा धरणाच्या वरी आहे. या तेरणा धरणावरून धाराशिव असेल किंवा इतर बारागावच्या परिसरातील याला सगळा पाणी पुरवठा होतो. धाराशिव शहरातलं प्रामुख्यानं मोठं शहर आहे, त्याला पाणी पुरवठा केला जातो. मात्र ही परिस्थिती आहे की या गेटच्या खाली रब्बर बसवणं गरजेचं असतं किंवा ती जेव्हा धरणे मोकळी असतात त्या धरणाच्या कालावधीत ती सगळं रिपेअरिंग केलं जातं. अधिकारी याची बिलं उचलतात, मात्र ह्याचं हे रिपेअरिंग करत नाही, दुरुस्ती करत नाही. त्यामुळं हा पाण्याचा प्रवाह जर बघितला तर हजारो लिटर पाणी जे आहे ते वाया जात आहे. वाया मी या कारणासाठी म्हणत आहे की अतिवृष्टीनं धाराशिव जिल्ह्यात एकही कोल्हापूर बंधारा व्यवस्थित नाही आहे किंवा या धरण क्षेत्राच्या खाली बुडी क्षेत्रात जी क्षेत्र येतं तिथंसुद्धा काही कुठं द रस्ते वाहून गेलेले आहेत किंवा धर पुलं वाहून गेलेली आहेत. ती पुलं व्यवस्थित नसल्याने पाणी साठवायचं खाली तरी अवघड आहे. मात्र रब्बीचा हंगाम चालू आहे, त्यामुळं शेतकऱ्याला आता ह्या पाणी पुढील काळात रविवार उन्हाळ्याच्या काळात गरजेचं आहे. मात्र हे पाणी अशा पद्धतीने वाहून जात आहे. हे प्रशासकीय अधिकाऱ्याच्या अनास्था व चुकीच्या कामाचा फटका कुठेतरी बसवत आहे. का तर पाऊस आता जरी पाणी भरणं भरलेलं दिसत असलं, धाराशिव जिल्हा तसा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. ही धरणं कधी काळी कोरडी ठाक पडलेली असायची. पाण्याच्या एक एक थेंब्याचं दुर्भिक्ष या जिल्ह्यानं भोगलं. त्यामुळं जे पाऊस वरुण राजानं जेवढा पौ कृपादृष्टी दाखवली त्या कृपादृष्टीचं हे पाऊस पाणी जतन करणं गरजेचं आहे. मात्र अधिकाऱ्याच्या चुकीच्या धोरणामुळे किंवा अधिकाऱ्याच्या चुकीच्या कामाचा फटका याला बसतो. त्यामुळं या धरणाची दुरुस्ती करून ही जी पाणी गळती जी आहे ती रोखणं हे न तेरणा धरण उदाहरण आहे. धाराशिव जिल्ह्यात अनेक अशी धरणं आहेत की त्याला गळती लागून पाणी वाया जात आहे. त्यामुळं जे निसर्गानं दिलं आहे त्या निसर्गाच्या पाण्याचा सदुपयोग करण्यासाठी अधिकाऱ्यांनी जे आहे तर शेतकऱ्यांनीसुद्धा खबरदारी घेणे गरजेचं आहे आणि ही धरणाची गळती रोखणं सुद्धा प्रामुख्याने गरजेचं आहे. अधिकारी हे गळती रोखतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. सागर जाधवसह बालाजी निरफळ, news eighteen Lokmat, Terna, Dharashiv.